हरभरा पिकाचे उत्पादन दुप्पट करण्यासाठी पेरणीनंतर काय काळजी घ्यावी? तर राम राम मंडळी, शेती नियोजन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. चॅनलवर जर नवीन आले असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. तर आज आपण पाहणार आहोत हरभरा पिकाचे उत्पादन दुप्पट करण्यासाठी पेरणीनंतर काय काळजी घ्यायला पाहिजे. तर त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाणी व्यवस्थापन. तुषार सिंचन हे हरभरा पिकासाठी सर्वाधिक फायदेशीर आहे. हरभरा पिकाला पाटाने पाणी दिल्यास जमीन जास्त पाणी धरून ठेवण्याची शक्यता असते. पेरणीनंतर चाळीस ते पंचेचाळीस दिवसांनी फुलकळी येते तेव्हा पहिले पाणी द्यावे. तर दुसरे पाणी हे घाटे भरत असताना दिले तरी चालेल. तुषार सिंचनाने पाणी देताना तीन ते चार तास पाणी देणे पुरेसे असते. त्यानंतर आंतरमशागत. पेरणीवेळी तणनाशक फवारल्यास तण नियंत्रण अधिक प्रभावी होते. पेरणीनंतर वीस ते पंचवीस दिवसांनी पहिली कोळपणी करावी आणि हे कोळपणी झाल्यानंतर वीस ते पंचवीस दिवसांनी दुसरी कोळपणी करावी. पेरणीनंतर त्वरित स्टॉम्प हे तणनाशक एक ते दोन लिटर प्रति एकरसाठी तुम्ही वापरू शकता. एक प्री इमर्जन्स तणनाशक आहे. हे प्लॉटमध्ये तणाला उगू देत नाही, त्याआधीच नष्ट करते. यामध्ये पेंडामिथलिन हे टेक्निकल घटक उपलब्ध आहे. पिकाच्या वाढीला हानी न पोचवता हे तणाचे नियंत्रण करते. त्यानंतरचा विषय म्हणजे खत व्यवस्थापन. पेरणी करताना एकरी चाळीस किलो युरिया आणि सोबत तीस किलो सिंगल सुपर फॉस्फेट किंवा पन्नास किलो डी ए पी हे खत द्यावे. त्यामुळे पेरणीनंतर पिकाला खत देण्याची गरज पडत नाही. कारण हरभरा हे कडधान्यवर्गीय पीक आहे, त्यामुळे त्याच्या मुळावरील गाठीद्वारे नत्राचे स्थिरीकरण करण्यात येते. त्यानंतर हरभरा पिकावर येणारे कीड नियंत्रण. हरभरा पिकात कीड नियंत्रणासाठी आणि अळी नियंत्रणासाठी इमामॅक्टिन बेन्झोएट हे घटक असलेले कुठल्याही कंपनीचे अळीनाशक वापरले तरी चालेल. याचे वापरण्याचे प्रमाण आहे दहा ग्राम प्रति पंधरा लिटर पंप. सोबत मररोग नियंत्रणासाठी व बुरशीजन्य रोगाचे नियंत्रण करण्यासाठी एक बुरशीनाशक वापरावे. त्यामध्ये तुम्ही एलियट किंवा नेटिव्हो यासारखे बुरशीनाशक वापरू शकता. हरभरा पिकाची उत्तम वाढ व फुटव्यासाठी तुम्ही बायोविटा एक्स या टॉनिकचा वापर करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.